दिल्लीच्या श्रद्धाच्या हत्येची केस ऐकली आणि आपण सगळेच हादरून गेलो. पुढे अशाच हत्या करून तुकडे करण्याच्या अनेक घटना घडल्या आणि यातच अजून एक केस आता ॲड झाली आहे. सहा वर्षांची मुलगी, मर्चंट नेव्हीमध्ये असणारा नवरा, आई वडिलांचं प्रेम, एवढं सगळं असताना मुस्कानला आपल्या नवऱ्याची एवढी क्रूर हत्या का बरं करावीशी वाटली? मिठाचा खडा पडावा तसं नक्की काय झालं आणि आपल्याच पतीची हत्या करून त्याचे तुकडे मुस्कानने का केले? जाणून घेणार आहोत हीच गोष्ट प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. प्रेमविवाह ही एक अशी गोष्ट आहे जिथे घरच्यांची परवानगी असो किंवा नसो, पण अनेक जण ते सक्सेसफुल करतात आणि असंच झालं सौरभ आणि मुस्कान सोबत. दोन हजार सोळा रोजी सौरभ आणि मुस्कान यांचा प्रेमविवाह झाला. मेरठमध्ये हे दोघं राहत होते. मुस्कान रस्तोगी सोबत लग्न केल्यानंतर सौरभचे त्याच्या कुटुंबाशी संबंध खराब झाले. त्यामुळे त्याला कोट्यावधींच्या मालमत्तेतून सुद्धा बेदखल करण्यात आलं. सौरभचं मुस्कानवर मात्र जीवापाड प्रेम होतं. तो तिच्यासाठी काहीही करायला तयार होता. मुस्कानसाठी तो आपल्या आई वडिलांपासून लांब राहू लागला. दोन हजार सोळा मध्ये जेव्हा त्यांनी प्रेमविवाह केला होता तेव्हा सौरभनं मर्चंट नेव्हीतली आपली नोकरी सुद्धा सोडली होती आणि यावरूनच कुटुंबियांनी आक्षेप घेतला होता. शेवटी कुटुंबीय आणि सौरभमध्ये वादावादी झाल्यानं तो मुस्कानसोबत वेगळं राहू लागला. दोन हजार एकोणीस मध्ये मुस्कानला एक सुंदर अशी मुलगीही झाली. या दरम्यान मुस्कान ही सौरभचाच मित्र साहिलच्या प्रेमात पडली. सौरभला या बाबतीत कळल्यानंतर त्या दोघांमध्ये भरपूर वाद झाले. त्यावेळी हे प्रकरण अगदी घटस्फोटापर्यंत पोहोचलं होतं. पण मुलीच्या भविष्याचा विचार करून दोघांनी सुद्धा एकत्र राहण्याचं ठरवलं आणि आपल्या बायकोचं अफेअर माहीत असून सुद्धा आपल्या मुलीसाठी त्यानं तिला आणखी एक चान्स दिला आणि ते एकत्र राहू लागले. या दरम्यान सौरभ नोकरीसाठी दोन हजार तेवीस मध्ये पुन्हा एकदा युरोपमध्ये गेला आणि आपल्या मुलीचा बर्थडेसाठी आणि पासपोर्ट रिन्यू करण्यासाठी सौरभ मेरठमध्ये आला होता. नवीन पासपोर्ट मिळाल्यानंतर एप्रिलमध्ये तो परत इंग्लंडला जाणार होता. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सौरभ मुस्कानसोबत वेगळ्या घरामध्ये राहायचा. त्यामुळे तो कामासाठी गेल्यानंतर सुद्धा मुस्कान तिचा प्रियकर असणाऱ्या साहिलला आपल्या घरी बोलवायची आणि तिच्या शेजाऱ्यांनी सुद्धा या बाबतीत सहमती दिली आहे. आता सौरभ जोवर बाहेरगावी होता तोवर ठीक आहे, मुस्कानसाठी तेव्हा सगळं रानच मोकळं होतं. पण सौरभ मध्येच आपला पासपोर्ट रिन्यू करायला आला आणि तेव्हा मात्र मुस्काननं साहिल सोबत मिळून त्याचा काटा काढण्याचा कट रचला. आश्चर्य म्हणजे यावेळी हत्या झाली त्या अगोदर सुद्धा मुस्काननं सौरभला मारण्याचा प्रयत्न केला होता, पण तो फसला. पंचवीस फेब्रुवारी रोजी मुस्काननं सौरभची हत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तिनं दारूत बेशुद्ध करण्याचं औषध टाकलं, तर सौरभनं त्याची तब्येत खराब असल्याचं सांगत ती दारू प्यायली नाही आणि त्या दिवशी तो बचावला. पण काळ काही फार वेळ त्याच्या बऱ्यावर नव्हता, कारण मुस्कान आणि साहिल त्याच्या जीवावरच उठले होते आणि आणखी एका चांगल्या संधीच्या शोधात होते. अखेर त्यांना ती संधी मिळालीच. मुस्काननं चार मार्चच्या रात्री सौरभला जेवणात बेशुद्धीचं औषध दिलं आणि त्यामुळे सौरभ बेशुद्ध झाला.
पुढच्या प्लॅनसाठी तिनं मध्यरात्री जवळपास एकच्या दरम्यान साहिलला आपल्या घरी बोलावलं. बेशुद्ध असलेल्या सौरभच्या छातीत मुस्कान आणि साहिलनं एकत्र मिळून चाकू खुपसला आणि त्याचा खून केला. पण खून करून सुद्धा ते तिथेही थांबले नाहीत, तर त्याचा मृतदेह ओढत ओढत बाथरूममध्ये घेऊन गेले आणि त्यानंतर शिर आणि दोन्ही हात कापून बॅगमध्ये बंद केले आणि त्याच्या शरीराचे तुकडे केले. मृतदेहातून वाहणारं रक्त बाथरूमच्या माध्यमातून होत्याचं नव्हतं झालं आणि मग शिर आणि हात कापून उरलेला मृतदेह प्लास्टिकच्या बॅगमध्ये गुंडाळून त्यांनी बेडमध्ये बंद केला आणि त्यानंतर प्लास्टिकचा ड्रम घेऊन त्यात सिमेंट टाकून त्या दोघांनी मिळून सौरभच्या बॉडीची विल्हेवाट लावली. ज्या मुस्कानसाठी सौरभनं सगळ्यांशी नाती तोडली त्याच मुस्काननं आपल्या प्रियकरासोबत मिळून सौरभची निर्घृणपणे हत्या केली आणि त्याच्या मृतदेहाचे तुकडे सुद्धा केले. यावर कहर म्हणजे या हत्येनंतर ती शिमल्याला आपल्या प्रियकरासोबत म्हणजे साहिल सोबत गेली. हत्येनंतर मुस्काननं आपला पती सौरभचा फोन सुद्धा सोबत नेला. कुणालाही संशय येऊ नये म्हणून ती सौरभ म्हणूनच नातेवाईकांशी बोलायची. सौरभची बहीण चिंकी सोबत सुद्धा त्यानं होळीच्या दिवशी गप्पा मारल्या. चिंकीनं जेव्हा सौरभला तुमची मुलगी पिहूला सोबत का नाही नेलं असं विचारलं तेव्हा सौरभ म्हणून बोलणाऱ्या मुस्काननं मुलीची तब्येत बिघडल्याचं उत्तर दिलं. आता खरं तर त्यावेळी मुस्काननं सौरभची हत्या करण्याच्या अगोदरच आपल्या मुलीला बऱ्याच दिवसांपूर्वी आपल्या आईकडे पाठवून दिलं होतं. नंतर गप्पा मारताना चिंकी आणि सौरभ दोघांमध्ये होळीच्या शुभेच्छाही दिल्या गेल्या आणि होळी पार्टीबद्दल चर्चा सुद्धा झाली. पण यावेळी मात्र सौरभ जिवंत नसून मुस्कान त्याच्या फोनवरून सौरभ म्हणूनच बोलत होती. पण त्यावेळी सौरभच्या घरच्यांना मात्र थोडासा संशय आला. चिंकीनं सौरभला व्हॉट्सअपवर अनेक कॉल केले पण एकाही कॉलचा प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे कुटुंबियांचा संशय आणखीनच बळावू लागला. त्यानंतर सौरभचा शोध सुरू झाला. सौरभच्या भावानं सुद्धा त्याला बरेच कॉल केले आणि शेवटी अठरा मार्चला सौरभचा भाऊ त्यांच्या घरी गेला, पण तेव्हा त्याच्या घरी कोणीही नव्हतं. त्यानंतर सौरभच्या भावानं मुस्कानला कॉल केला, पण मुस्काननं सांगितलं की आपण तर आपल्या वडिलांच्या घरी आहोत, सौरभ कुठे आहे ते आपल्याला माहीत नाही. त्यानंतर सौरभच्या भावानं शेजाऱ्यांकडून थोडीशी विचारपूस केली, पण काहीच माहिती समोर आली नाही. आणि शेवटी हे प्रकरण तेव्हा उघडकीस आलं जेव्हा साहिल आणि मुस्कानकडे असणारे पैसे संपले आणि मुस्कान आपल्या घरी परत आली. त्यावेळी मुस्काननं सौरभच्या अकाउंटमधून पैसे काढण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता, पण तिचा तो प्रयत्न फसला. तेव्हाच तिने तिच्या आईला हे सगळं सांगितलं आणि मग मुस्कानच्या आई वडिलांनी पोलिसांना ही गोष्ट सांगितली आणि अखेर सत्य समोर आलं. यानंतर साहिल आणि मुस्कानच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांना अटक सुद्धा करण्यात आली. आपल्या मुलांची चूक लपवणारे आईबाप आपण नेहमीच पाहतो, पण मुस्कानच्या घरच्यांनी मात्र तिला पोलिसात दिलं आणि आमचा जावई खूप गुन्हे होता, मात्र आमची लेकच वाया गेली होती. सौरभसाठी आम्ही लढू, त्याला न्याय मिळायलाच हवा, मुस्कानला फाशीची शिक्षा मिळायला हवी अशी मागणी मुस्कानच्याच आई वडिलांकडून करण्यात आली आहे. पुढे होणाऱ्या तपासात आता या खून प्रकरणात काळ्या जादूचा अँगल सुद्धा समोर येतोय.
मुस्कानचा प्रियकर साहिल, ज्यानं तिला या गुन्ह्यात मदत केली, त्याच्या घरातून पोलिसांना अनेक विचित्र गोष्टी सापडल्या. या सगळ्या गोष्टी त्याच ठिकाणी मिळाल्या ज्या ठिकाणी तिनं सौरभची हत्या केल्यानंतर त्याचं शिर आणि हात बॅगमध्ये ठेवून आणले होते. पोलिसांनी या घराचा संपूर्ण तपास केला आणि त्यातून काहीतरी एक वेगळं चित्र समोर आलंय. इथल्या भिंतीवर अनेक अनपेक्षित गोष्टी दिसून आल्या. साहिलनं या भिंतींवर महादेव यांचा फोटो बनवला होता. त्याशिवाय तंत्रक्रिया संबंधित मोठमोठे चित्र या ठिकाणी दिसले. स्केच पेनच्या मदतीनं त्यांनी ही सगळी चित्र भिंतीवर बनवली. त्यामुळे आता नक्की या खुनातून अजून कोणती रहस्य समोर येतील याचा काही नेम नाही. जी काही माहिती समोर येईल ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. त्यामुळे प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.